जय भीम मंडळी, सर्वांना माझा मानाचा, अभिमानाचा, आदराचा, क्रांतिकारी कडक जय भीम. माझं नाव आहे ज्योती आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Jyoti's Life. तर आजपासून मी माझी यूट्यूब जर्नी सुरू करत आहे. तर म्हटलं यावं आणि बुद्धांच्या चरणी नतमस्तक व्हावं म्हणून मी आली आहे बदलापूर वेस्टमधील सोनोली गावातल्या बुद्धविहारामध्ये. चला तर मग मी दाखवते बुद्धविहार कसं आहे ते. हे बघा, इथे आहे हे बुद्ध बुद्धविहार आहे आणि हे बघा इथे किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे बुद्धविहाराचं. या इथे
इथे एक कुत्राही बसलेला आहे.
बोल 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 मामी.
या लवकर, बघा किती छान आहे, सुंदर असं सुंदर असं डेकोरेशन केलंय.
इथे फुले इथे फुले पण आहेत.
ऍक्च्युली आता पावसाळा आहे त्यामुळे सगळीकडे पाणी भरले, नाही तर खूप हिरवळ असते इथे,
असते.
हिरवळ असते इथे.
ओके.
इथे हत्ती आहे, इथे किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
आणि
आणि ना इथे पुढे ना हा स्टेज आहे इथे
इथे आपले
तिथं समोर स्टेज होतात.
इथे
काय जाते
इथे ऍक्च्युली ना इथे हा स्टेज आहे, इथे सगळे कार्यक्रम होतात.
ते जे
ऍक्च्युली आता पावसाळा चालू आहे ना, त्यामुळे डेकोरेशन वगैरे काही केलेलं नाहीये, त्यामुळे ते असं दिसतंय.
काय कर
पण जेव्हा पावसाळा नसतो तेव्हा सुंदर डेकोरेशन असतं आणि लग्नाचे कार्यक्रम वगैरे होतात. एकदा मी आलेली तेव्हा इथे लग्न मंडप सजलेलं होतं, पण तेव्हा पाऊस झालेला होता. माहीत नाही तेव्हा काय झालं, <laughs> लग्न कसं झालं काय माहीत नाही. पूर्ण डेकोरेशन केलेलं होतं त्या पाऊस इथे स्टेजवरती.
हे आणि इथे डान्स पण झाला.
आणि हा आणि इथे डान्स वगैरे रील्स वगैरे पण बनवतात मुली. खूप सुंदर, खूप सुंदर वाटतं संध्याकाळच्या वेळेस तर एवढं सुंदर वाटतं ना, माझं तरी काय सांगू, संध्याकाळच्या वेळेस एवढं सुंदर वाटतं ना काय सांगू.
काय सांगू.
तुम्ही मला तर वाटतं तुम्ही इथे यायलाच पाहिजे एकदा, व्हिजिट मस्ट आहे, मस्ट व्हिजिट आहे इथे. आणि बदलापूरकर यायचं काय,
आणि इथे आणि इथे पुस्त आणि इथे पुस्तकांचं
ही आहे लायब्ररी, इथे लायब्ररी बनवलेली आहे पण अजून पुस्तकं आली नाहीयेत त्यामुळे बंद आहे ती. जर चालू असती तर खरंच मी तुम्हाला दाखवलं असतं.
आणि इथे मामी आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्मारक.
स्मारक स्मारक बनणार आहे इथे.
आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनणार आहे, स्टॅच्यू बनणार आहे. जेव्हा बनेल तेव्हा आपण परत एकदा व्लॉग बनवू, एक परत एकदा व्हिजिट करूया आणि परत एकदा बनवूया. माझा
आता आम्ही या बुद्ध विहारात प्रवेश केलेला आहे.
आता आम्ही बुद्ध विहारामध्ये प्रवेश करतोय.
इथे आपलं बुद्ध विहार सुंदर असं बनलेलं आहे आणि इथे बनलेलं पण येत आहे है ना?
हो हो, वंदना वंदना आली पाहिजे त्याच्यावर.
वंदना आली पाहिजे.
खाली लाव ना साईडला. हा चालेल. मी पण लावतो. ठीक आहे. हा तू घे, तू घे लाव. त्याला लावू माझा. म्हणजे माझा लाव त्याला. थांब, मामी लावेल बघ. नको बस बाबू. अर्णव नको ते समान ठीक आहे. अगरबत्ती व्यवस्थित लाव.
मम्मी देख देख.
थांब रे तू, थांब थांब. नको ते अगरबत्ती बत्ती. केस सांभाळ तुझा, केस सांभाळ, केस.
हम्म.
हे घे नंतर.
हम्म.
त्यागमूर्ती तू शांत चित्त तुझे योग रूप संसारी. आ प्रणव तेथे मानन तेज प्रतिगत तुझी ही छवी, सिद्धार्थ मोतीला शुक्ला का स्वामी. आ बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्ध विहारात येऊन खरंच खूप सुंदर वाटलं.
खूप सुंदर अनुभव आहे.
खूप सुंदर अनुभव होता हा माझा.
नक्कीच यायला पाहिजे इथे.
मनाच्या शांतीसाठी एकदा बुद्ध विहारात आलंच पाहिजे.
मनाच्या शांतीसाठी या बुद्ध विहारामध्ये व्हिजिट करायला.
आणि ना सनसेट तर एवढा सुंदर वाटतो ना संध्याकाळी.
खरंच या. आणि हो, संध्याकाळचा सनसेट एवढा सुंदर वाटतो ना.
आणि हो, संध्याकाळीच व्हिजिट या, खूप सुंदर, खूप सुंदर मनाला जर शांती हवी असेल ना तर इथे बुद्ध विहारात यावं.
जर जीवाला शांतता हवी असेल ना तर बुद्ध विहार विहारात यावं खरंच.
माझं तर हे म्हणणं, नक्की या.
तर मंडळी, तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर मंडळी, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पहिलाच व्लॉग होता, काय चुकलं असेल तर माफ करा.
आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये.
तोपर्यंत मानाचा जय भीम.
धन्यवाद. जय भीम.